जेवणाला कितीही उशीर होऊन दे, पण हीच भाजी तयार कर. आमच्या घरातल्यांना इतकं डोकं माझं फिरवलं होतं ना की आमच्यात हीच भाजी खूप फेवरेट झाली आहे. कुठलाही सणवार आला की चला आलू मटरची भाजी कर, खूप छान होते तुझ्या हातून. तर हीच रेसिपी आज मी शेअर केली आहे तुमच्याबरोबर. काही छोट्या मोठ्या टिप्स आहेत त्या फॉलो करायच्या आणि भाजी तयार करायची घरामध्ये, खूप सुंदर होते. अशी चिल्ली पिल्लींना तुम्हाला मदतीला असली ना तरीसुद्धा ही भाजी ना आपल्या आनंदानं म्हणजे आपलं ऊर असं भरून येतं आणि त्या उरापासूनच आपली भाजी जेवण आहे ती खूपच छान चवीला होते. गुरुवार होता, काल मी खिरीची रेसिपी टाकली आहे आणि कालच मी केली ती ही आलू मटरची भाजी, खूप सुंदर होते तयार. तर चला सुरुवात करायची. काय करायचं, तेल मात्र पॅनमध्ये घालायचं जास्त, कारण की ह्या तेलामध्ये आपण आता हा टकला केलेला बटाटा आहे तो पहिल्यांदा भाजून घेणार आहोत, म्हणजे थोडंसं शिजवून घेणार आहोत. भाजून परतून म्हणजे गोल्डन ब्राऊन होस तर आपण इथं तळून घेणार आहोत. ह्यामध्ये म्हणजे एकदा 10 मिनटं, म्हणजे 10 मिनटं मीडियम फ्लेमवर हा भाजून अल्टी पलटी करून सगळं बाजूनी भाजून घ्यायचा. एक 80 ते 90% ह्यामध्ये शिजतो, ह्या तेलामध्येच भाजताना शिजला जातो. खूप छान टेस्टला येत होते. कच्चा घालण्याऐवजी अशा पद्धतीनं परतून घाला, खूप सुंदर लागतो चवीला ही आलू मटरची भाजी. तर हे आता तळून घेतलं आहे आणि तुम्हाला सांगते एक एक करून मसाले. खडे मसाले घ्यायचे, घरामधील असतील नसतील, नसतील तर शेजाऱ्यांच्याकडून मागून आणायचे. तमालपत्रे घातले आहे, दालचीन घातले आहे, एक चक्रीफूल घातलं आहे, 2 मिऱ्या घातल्या, 2 लवंगा आणि जिरे घातलं आहे. हे सर्व तेलामध्ये छान डान्स झाला की त्यामध्ये घालायचं भरपूर असे कांदे घ्यायचे, 5-7 कांदे घेतले होते मीडियम साईजचे. ते कांदे छान असे मिक्सरला गार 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 फिरवून घेतले आणि ह्या कांद्याची प्युरी करून घेतली आहे तेलामध्ये. त्याच तेलामध्ये मी टाकलं आहे ही कांद्याची प्युरी. शिजवण्याची गरज नाही, अगोदर भाजून घ्यायची गरज नाही, डायरेक्ट मी बारीक करून घेतलं आहे. आणि ह्या तेलामध्ये जास्त उशीर भाजून घ्यायचं, जितका कांदा चांगला भाजाल तेवढी ही भाजी छान चवीला होते. त्यामध्ये घालायचं 2 टमाटरची प्युरी घातली आहे. टमाटर जास्त आवडत नाही मला, त्यामुळे मी तर टमाटरचा वापर थोडासा कमी केला आहे. तुम्हाला आवडत असेल तर एखादा जास्त टमाटर घेतला तरी चालेल. टमाटर आणि कांद्याला चांगलं तेल सुटोस तर इथं भाजून घ्यायचं. त्यानंतर मसाल्याचा भडीमार करायचा. धना जिरा पावडर घातला आहे, लाल काश्मीरची पावडर घातली आहे, तिखट जितकं आवडेल तुम्हाला तितकं घालायचं. हे आहे आपला गोडा मसाला, दुसरा आहे आपला सांबर मसाला घातला आहे, सब्जी मसाला घातला आहे, मीठ घातलं आहे आणि हे हा आहे आपला कांदा लसूण मसाला. हळद घालायची. छान अशी रंगीत रांगोळी झाली की सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे टमाटर आणि कांद्याच्या प्युरीमध्ये आणि ह्यालासुद्धा छान तेल सुटोस तर भाजून घ्यायचं. तर लगेच काय बाकीचं घालायची गडबड करायची नाही. असं बघा मसाला तयार झाला आहे. ह्या मसाल्यामध्ये तुम्ही पनीर करू शकता, नुसता मटरची भाजी करू शकता, कुठलीही भाजी असेल तर ही अशा पद्धतीची प्युरी तयार करा किंवा हा मसाला तयार करा आणि कुठलंही त्यामध्ये घाला, पनीर किंवा बटाटा, मटर वगैरे. भाजीला अगदी छान असं हे मसाला तयार लागतो. त्यामध्ये घालायची कसुरी मेथी चांगली हातानं खसखसून. आणि हा आहे बटाटा. तर तुम्हाला सांगतो, वाटाणा हा आहे तो शिजवून घेतला आहे मी अगोदरच. आपला अगोदरच मी ठेवला होता पाणी गरम करण्यासाठी आणि त्यामध्ये इथं शिजवून घेतला आहे 10 ते 15 मिनटं. सगळं मिक्सअप करून घ्यायचं. वाटाणा शिजलेला आहे 80 ते 90%. हा बटाटासुद्धा शिजलेला आहे. फक्त अगदी ग्रेव्ही जितकी पाहिजे तशी हे ठेवायची. पाण्यामध्ये घालायचं गरम पाणी. तर हे गरम पाणी करूनच ह्यामध्ये घाला शक्यतो. आणि इथं मटर जे शिजलेलं पाणी तेच इथं ॲड करत आहे बघा. एक्स्ट्रा पाणी घेतलेलं नाही आहे. जे मटर शिजवताना जे पाणी होतं तेच पाणी ह्यामध्ये वापरलं आहे. आणि आता हे 10 ते 15 मिनटं लो फ्लेमवर शिजवून द्यायचं. मसाला छान असा शिजला की दृष्ट लागण्यासारखी भाजी तयार झाली आहे आपली आलू मटरवाली भाजी. पंजाबमधली किंवा कुठंही फेमस असू दे, कुठलीही भाजी असू दे देशातली, पण कुठेही केला की छानच होते. तर तर्रेबाज मटर आलू सगळंच कसं भारी दिसत आहे बघा. आणि वरची तर्रीसुद्धा छान आली आहे. पुरी असू दे, चपाती असू दे, भात असू दे, जिरा राईस असू दे, कशाबरोबरसुद्धा सूट होतो. जास्त मसाल्यांचा वापर केला नाही, थोड्या मसाल्यामध्ये छान अशी रेसिपी तयार झाली आहे. बटाटासुद्धा छान शिजला आहे बघा. नक्की अशा पद्धतीने ट्राय करा. कमी मसाल्याचं तुम्हाला आवडत असेल तर तुम्हाला खूप आवडणार ही रेसिपी. आमच्या घरच्यांनी अगदी बोटे चाटून चाटून खाल्ले बरं का. धन्यवाद.